प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे धामणगाव अ, रेल्वे विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे अभिजितजी ढेपे अ, जे की शिवसैनिक आहे अ, उबाठा अ, पक्षामध्ये. आपण त्यांच्याशी मिळू आणि जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचं समीकरण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर आपण मला सांगा की अवघ्या काही महिन्यानंतर निवडणूक येणार आहे, काय सांगाल नेमकं कशा प्रकारचं समीकरण अ, या निवडणुकीमध्ये होणार आहे, काय सांगाल?
नाही, आपण इथं आलात, मी आपलं प्रथमतः आपले आभार मानतो की तुम्ही आमच्या भावना जाणून घेण्यासाठी एक सर्वसामान्य शिवसैनिकाच्या भावना ज्या माझ्या भावना आहेत आणि म्हणून आपण जे म्हटलात की कसं प्रकारचं राहील, जे जो रोष जनतेच्या मनात लोकसभेला होता त्याहीपेक्षा भयानक रोष हा विधानसभेला आहे. कारण ज्या सरकारने योजना आणल्या ह्या सर्व फसवा योजना आणल्या जनतेच्या लक्षात आला आहे. परंतु हे त्या शेतकऱ्याला जखमेवर कुठल्याच प्रकारचं मलम न लावता, औषध पाणी न करता फक्त त्यांना अजून काहीतरी चुकीच्या पद्धतीनं त्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, ग्रामीण भागातील लोकांना छळण्याचं काम करत आहे सरकार. आणि म्हणून येणाऱ्या काळात याहीपेक्षा भयानक परिस्थिती, लोकसभेच्या निकालापेक्षाही खूप वेगळा निकाल जो अपेक्षितही राहणार नाही तो महाविकास आघाडीच्या बाजूने जाईल आणि महायुती पूर्णपणे पराभूत करेल असं माझं मत.
यावेळेला पक्षाकडे आपण सुद्धा अ, तिकिटाची मागणी केलेली आहे, इच्छा दाखवली आहे की आपण निवडणूक लढणार आहात. अ, काय सांगणार अभिजित दा, आपलं अ, समाजकारण सेवा, समाजकारण राजकारण हा जो नेमका प्रवास आहे, आजवेला नेमका प्रवास कसा राहणार?
नाही नाही असं आहे की मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षात ब्रीदवाक्य मी सांगितलं, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्पष्टच सांगितलं की एक शिवसैनिक म्हणून त्यांनी वीस टक्के समाजकार वीस टक्के राजकारण करावं, ऐंशी टक्के समाजकारण करावं. आणि समाजकारण करणं हा शिवसेनेचा एक मूळ मंत्र आहे. आणि शिवसेना पक्ष शिवसेना एक परिवार आहे, एक संघटना आहे. आणि या बाळासाहेबांनी दिलेला विचार हा आम्हाला पुढे न्यायचा आहे. आणि जो विचार बाळासाहेबांनी दिला त्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये शेवटी समाज समाजकार्य आम्ही पक्ष हे शेतकऱ्याची सेवा असो, शेतमजुरी सेवा असो, रुग्णांची सेवा असो, अपंगाची सेवा असो, ही करण्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये. आणि राहिला उमेदवारीचा विषय, उमेदवारी हा मी आमच्या पक्षाकडे मागितली आहे आणि पक्ष जो आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही आमचं काम करू.
अ, नेमकं कोणकोणते विकास मुद्दे लक्षात घेऊन आपण निवडणूक लढणार आहात? काय नेमकं त्रास, काय नेमकी समस्या हे आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये दिसते?
नाही नाही समस्या तर या मतदारसंघामध्ये इतकी आहे की ते आपण दिवसभरी बोललो तो चालणार नाही. आज शेतकऱ्याची फार मोठी समस्या आहे.
शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षणाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याला भावाचा प्रश्न आहे, शेतकऱ्याला विजेचा प्रश्न आहे. आणि निसर्ग असा आसमानी सुलतानी संकट घेऊन येतो आणि फक्त आश्वासनाच्या पलीकडे त्या शेतकऱ्याला काहीच भेटत नाही. किमान त्याला त्याचं दोन टाईमचं जगणं कसं सोपं होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. विकास पहिले शेतकऱ्याचा झाला पाहिजे, शेतकऱ्याच्या परिवाराचा झाला पाहिजे, नंतर त्याचा विकास झाला की परिवारात त्या भागातील विकास आपोआपच साध्य होतो.
अ, महायुतीचं सरकार आहे, लाडकी बहीण लाडकी बहीण खूप करत आहे, महिलांच्या सुरक्षतेकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही, काय सांगा?
नाही नाही लक्ष तर सोडा तुम्ही, या शासनाला काही देणं घेणं नाही आहे. फक्त स्वतःला स्वार्थासाठी या लाडक्या बहिणीला एक आमिष दिलं, दिवाळीची भेट म्हणतात. भाऊ हा काही एकाच दिवसापुरता नसतो, भावाचं नातं हे शेवटच्या पहिल्याच टप्प्यापासून तर तिचं संरक्षण ती असेपर्यंत किंवा तो असेपर्यंत हे त्या भावाचं कर्तव्य असतं. हा स्वार्थी भाऊ भाऊ या बहिणीने ओळखला आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये लाडकी बहीण कशी असते, ती स्वार्थी भावाला कसा हात दाखवते हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसून जाईल.
अ, धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये जर बोलण्यात आलं, या अगोदर अ, काँग्रेस पक्षामधून जगताप साहेब निवडणूक लढले होते, अडसडजी तिथे अ, आमदार आहेत. यावेळेला अ, काय कशा प्रकारे चुरशीची लढत असणार आहे?
नाही नाही कसं आहे की वीरेंद्रभाऊ जगताप ह्या माझे मोठे बंधू आहेत, ते काँग्रेस पक्षाचे आहे आणि सध्या आजच्या तरी तरी वेळेपर्यंत हा काँग्रेस, इंदिरा काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब आणि शिवसेना उबाठा हे तिन्ही पक्ष एकत्र असून आजच्या तारखेला तरी महाविकास आघाडी आहे. आणि आम्ही एक महाविकास आघाडीचा घटक म्हणून शिवसेना पक्षात उद्धव साहेबांच्या आदेशामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये जो उद्धव साहेब आदेश देतील तो आम्हाला उमेदवारी दिली तर आम्ही आमची उमेदवारी लढू, अन्यथा उमेदवारी जो उद्धव साहेब आदेश देतील का तुम्ही या पक्ष या महाविकास आघाडी आपल्याला हे काम करायचं आहे, आम्ही त्या माध्यमातून करू. राहिला विद्यमान आमदार प्रताप अडसूळ, ते आमचे मोठ्या भावासारखे आहेत, परंतु आमदार कोण आणि काम कोण करते म्हणजे फक्त चेहऱ्याने आमदार दिसतात आणि मागं कोणतरी दुसरंच आहे. म्हणून लोकांना आता समजते कोण तडफदार आमदार आहे, कोण धुळाचा गणपती आमदार आहे, कोण काम करते. आणि फक्त बोलायचं, फक्त भूमिपूजन करणं, या भूमिपूजनानं डबल कोणी लोक विचारत नाही, लोकांनाही समजते, फक्त बोर्ड लागून राहिले, पण विकासाचं काम कुठे या मतदारसंघ होऊन नाही राहिलं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पक्ष जो काही आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही काम करू.
जर पक्षाने तिकीट दिली तर कोणकोणत्या मुद्द्यांना लक्षात घेऊन आपण समोर याल?
मग आमचा मुद्दा एकच आहे, तो म्हणजे आमच्या शेतकरी शेतमजुराचं जीवनमान कसं चांगलं होईल, त्यांचं जगणं कसं सोपं होईल, कठीण परिस्थितीत जगणारा शेतकरी कसा सोपा होईल, आणि त्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये आरोग्य व्यवस्था, आज शाळेसाठी आमची मुलं तीन तीन चार चार किलोमीटर पैदल चालत येतात. कोण्या मायबापाला वाटत नाही आपला मुलगा चांगलं शिकलं पाहिजे. आणि जे ग्रामीण भागातून शहरीकडे स्थलांतर सुरू आहे ते फक्त आरोग्य शिक्षणासाठी चालू आहे. आणि म्हणून तिचं आरोग्य कसं चांगलं होईल, तिचं शिक्षण कसं चांगलं होईल, कसं दर्जेदार शिक्षण आपल्या ग्रामीण भागातील मुलाला मिळेल, या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो.
इथे आता अ, रोजगारच्या बाबतीत काय अ, म्हणणं आहे आपलं? धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये रोजगार जर बघण्यात आलं तर शून्य असं स्थिती आहे, काय सांगणार?
बघा, धामणगाव हे एका काळात रोजगाराचं हब होतं. धामणगावमध्ये मोठे मोठे उद्योग होते. आज जर धामणगाव बघितलं तर इतकं सुजलाम सुफलाम आलं पाहिजे, इतके उद्योग आले पाहिजे, कारण की धामणगावच्या आजूबाजूला पूर्ण अप्पर वर्धाचं पाणी आहे. आज उद्योग तर नवीन उद्योग आले ते, पण जुने उद्योग बंद झाले. कापसाची मोठी बाजारपेठ होती. कुठल्याच प्रकारचं फक्त इच्छे राजकीय कार्य जे काही सत्ताधारी होऊन गेले किंवा आहेत, यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी सुतगिरण्या काढल्या, सुतगिरण्या बंद पाडल्या, त्याचं अनुदान खाल्लं आणि मोकळे झाले. कुठल्याच प्रकारचा उद्योग निर्माण केला नाही. मला एक सांगा तुम्ही, का म्हणून आपण ग्रामीण भागात एखादा I T park आला असं वाटावं नाही? का एखादा मोठा उद्योग आपल्या भागात आला असं वाटत नाही? हा मुद्दा कोणीच नाही. आमच्या ग्रामीण भागाच्या लोकांना हे फक्त रस्ता, नाली, शेतशिवाराचे रस्ते हे फक्त भूमिपूजनापुरते यांना मर्यादित ठेवतात. परंतु ग्रामीण भागातील युवक हा ग्रामीण भागामध्ये राहिला पाहिजे, त्याचं शहराकडे स्थलांतरित नाही झालं पाहिजे, यासाठी काहीतरी चांगलं उद्योग आणू. कारण कुठल्याच माणसाला आपल्या गावापासून नाळ तोडायला आवडत नसते, परंतु त्याची परिस्थिती अशी करून टाकतात की त्याला ते गाव सोडण्यासाठी ते त्रासून टाकतात आणि म्हणून तो गाव सोडून उद्योगाच्या निमित्तानं मुंबई पुण्या साईडला जातो. आणि आज आपले गावं हे स्मशानभूमीच्या रूपात बदलण्याच्या मनस्थिती झाली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये काहीतरी उद्योग जे इथं चालले पाहिजे, जे इथं रुजले पाहिजे आणि त्या इथच्या लोकांच्या मानसिकतेसोबत जुळले पाहिजे, असे उद्योग आपण इथं आणण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून राहील. फक्त रस्ते, नाल्या, रोड करून हा विकास होणार नाही. शेतकऱ्याचं जीवनमान जोडे, त्याच्या शेतमालाला भाव, त्याला सुखी जीवन, त्याच्या शि मुलाचे शिक्षण, आरोग्य आणि उद्योग हे जर सगळं आलं तर ग्रामीण भागातला माणूस ग्रामीण भागात राहील. इथचाच भाग आपल्या मेट्रो सिटीपेक्षा चांगला होईल.
अभिजितदा, बघण्यात जर आलं तर अ, कुठेतरी आता लोकसभामध्ये रोष जनतेमध्ये बघण्यात दिसलेला आहे, विधानसभेमध्ये तोच झटका महायुतीला पुन्हा पडेल का?
मी पहिलेच सांगितलं, रोष त्याच्यापेक्षा वाढला आहे. महायुतीला तर साहेब कठीण होऊन जाईल. किती नेते, किती लोक आलेत, लोकांचं मन इतकं पक्कं झालं आहे, लोकांनी इतका त्रास सहन केला आहे की आता तो त्रास लोक कधी निवडणुका जाहीर होतात आणि कधी आम्ही यांच्यावर रोष जाऊन काढतो. कारण या लोकांनी संविधानाचा सुद्धा कुठेच विचार करून नाही राहिले.
संविधानाने जो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, आपल्याला बाबासाहेबांनी काय सांगितलं, तुमच्यावर अन्याय झाला तुम्ही कोणाला भांडू नका, तुम्ही कोणाचा खून करू नका, फक्त तुम्हाला जो पाच वर्षांनी एक अधिकार दिला मतदानाचा, त्या अधिकाराच्या माध्यमातून तुमच्यावर जो अन्याय झाला तो दूर करण्यासाठी येणाऱ्या लोकशाही उत्सवात बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार वापरून ही जनता येणाऱ्या काळात महायुतीला हात दाखवेल आणि धू म्हणजे भुईसपाट होऊन जाईल.
यावेळेला पक्ष अपक्ष हे जे लोक आहेत ते संभ्रममध्ये आहे, जनतेचं फिक्स झालेलं आहे नेमकं कोणाला काय कसं काय, तर काय एक जनतेला नेमकं काय एक संदेश असणार आपल्या बंधू बोलण्यातून?
जनतेला जनता इतकी सुसज्ज आहे की जनतेनेच आम्हाला संदेश दिला पाहिजे तुम्ही असं वागा. जनतेला काही संदेश देण्यासारखा मी काही खूप मोठा माणूस नाही किंवा मी काही खूप मोठा कार्य, जनतेकडूनच आम्ही ऐकतो. आम्ही रोज जनतेमध्ये फिरतो, जनतेचं स्पष्ट मत आहे. जनता ही टोटली कुठल्याच अपक्षाच्या मागं जाणार नाही, कुणाच्याच मागं जाणार नाही. जनता ही पूर्णपणे माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित असलेले वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो पक्ष शिवसेना निर्माण केला यामागे पाठी पाठीमागे उभे राहतील. कारण एका काळामध्ये असं होतं की मॉमेडियन समाज हा शिवसेनेला दुश्मन समजत होता, परंतु आज जर तुम्ही आमच्या भागात चालले तर मॉमेडियन समाज असो, आदिवासी समाज असो, बुद्ध समाज असो, बुद्धिस्ट स्पेशली बुद्धिस्ट, की जे लोक आज ते उद्धव साहेबांना नेतृत्वाला मानतात. आमच्या इथं हजारो लोक शिवसेनेत प्रवेश घेऊन आले. हिंदू ज्या मुस्लिम महिलांना आपण प्रवाहाच्या बाहेर त्यांना कधी प्रवाहाच्या बाहेर होते, आज प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु आज ह्या सगळे लोक उद्धव साहेबांच्या मागे आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये असो की शिवसेनेच्या माध्यमातून असो, या महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, हे होते अभिजित दादा ढेपे, एक कर्मठ असे शिवसैनिक आहे उबाठा पक्षाचे. आपण त्यांच्याशी बोललो आणि जाणून घेतलं नेमकं कशा प्रकारचं समीकरण या विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे, कशा प्रकारचं यावेळेला बदल या विधानसभा क्षेत्रामध्ये होणार आहे हे आपण समोर बघूच. नेमकी हे जी निवडणूक आहे येणारी किती चुरशीची असणार आहे, उमेदवार कोण असणार आहे हे आपल्याला बघायला समोर मिळणार आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, त्यापर्यंत बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.